महाराष्ट्राचे शिस्तप्रिय, कर्तव्यदक्ष आणि धडाकेबाज पोलीस IPS Vishwas Nangare Patil यांच्या यशाचा प्रवास सुखकर नक्कीच नव्हता. अतिशय प्रतिकूल परिस्थितीवर मात करत त्यांनी त्यांच्या आयुष्यात यशाचं शिखर गाठलेलं आहे. त्यांचा हा जीवन प्रवास अनेक विद्यार्थ्यांना प्रेरणादायी ठरत आहे. चला तर मग बघूया त्यांचे काही खास विचार. अडचणी आयुष्यात नाही, मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी मार्ग आपोआप निघेल. पहिल्या प्रयत्नात अपयश आलं म्हणून खचून जाऊ नका, कारण यशस्वी गणिताची सुरुवात शून्यापासूनच होते. ज्यांचे कष्ट दमदार असतात त्यांचं जगणं वागणं रुबाबातच असतं. ज्याला खरोखरच लक्ष्य गाठायचं आहे त्याने सर्व गोष्टींवर लक्ष ठेवायला हवे. विपरीत परिस्थितीत काही लोक तुटून जातात, तर काही लोक रेकॉर्ड तोडून टाकतात. पैसा आणि प्रसिद्धीसाठी नाही, तर आईवडिलांच्या डोळ्यात निघणाऱ्या आनंदाश्रूंसाठी मोठं व्हायचं आहे. निंदेला घाबरून आपलं ध्येय सोडून देऊ नका, कारण ध्येय साध्य होताच निंदा करणाऱ्यांची मतं बदलतात. प्रेमबीम धोका आहे, अभ्यास करा हाच मोका आहे. कष्ट इतक्या शांततेत करा की यश धिंगाणा घालेल. पंखावरती ठेव विश्वास, घे भरारी झोकात, कळू दे त्या वेड्या आकाशाला तुझी खरी औकात. जे गेलं ते सोडून द्या, जे आहे त्याचा स्वीकार करा आणि जे घडवायचं आहे त्यावर प्रामाणिकपणे विश्वास ठेवा. आपली चांगली वेळ जगाला सांगते की आपण काय आहोत, पण आपली वाईट वेळ आपल्याला सांगते की जग काय आहे. आयुष्य बदलण्याची वेळ सर्वांना मिळते, पण वेळ बदलण्यासाठी आयुष्य पुन्हा मिळत नाही.